नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Student चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रपिता महात्मा गांधीजी या विषयावर खूप सोपे व सुंदर 10 ओळींचे भाषण. महात्मा गांधीजी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओवी आहे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण गांधी जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधीजी हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते.
त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मोठे योगदान दिले. अशा या थोर समाजसुधारकास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.